Good morning. आजचा दिवस आहे गणपती बाप्पाचा तिसरा. चला आता तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो आजचा कसा काय गणपती बाप्पाचा आरास आहे. आणि इथं सगळे उठलेले आहेत, सगळे रेडी झालेले आहेत. आणि इकडे भाकरी बनवायचं काम चालू आहे सकाळी सकाळी. आणि इकडे फोटो सेशन चालू आहे ताई साहेबांचा. इथे फोटो सेशन चालू आहे आणि फोटोग्राफर आहेत आर्या, आर्या कोळी फ्रॉम कोनगाव. आणि आर्याची एक मोठी बहीण पण आहे जान्हवी विजय कोळी. ती आली नाही कारण की ती दहावीची तिची अभ्यास चालू आहे, त्याच्यामुळे खूप अभ्यास करते ती. आणि इथे Nishika पण बसलेली आहे. बघा, मला दाखवलेलं पायऱ्यांचं काम चालू होतं, पायऱ्याला बसवायचा. तर आता पायऱ्या झालेल्या आहेत बसून. आता आजपासून वॉकिंग चालू पायऱ्यांवर ना. टिटिंग टिटिंग. कशा वाटतात कलर कॉम्बिनेशन जरा कमेंट करा तुम्ही. त्याच्यामध्ये अजून ते येणार आहे सगळं. आणि आता हे आज वॉल टाईल्सचं काम चालू आहे. आजचा कार्यक्रम चालू आहे जेवणाचा. काय आहे आजचा बेत, आजचा मेनू काय आहे?
मटकी, सांबर मटकी, शिमला मिरची बटाटा.
ओके, मटकीची भाजी बनवायला घेतली आहे, सिमला मिरची बटाटा असं बेत आहे. आणि डाळ राईस. पाच किलो मटकी बनवायचं काम चालू आहे. सो आता आपण चाललोय गणपतीच्या दर्शनाला आपल्या मामाकडे, बाळा मामाकडे. आणि ठीक आहे, गाडी इथेच उभी आहे मामांची. हां, सो तुम्हाला दाखवतो मामांचा गणपती आज. सौरभने केला वाटतं मकर. हां, आता चाललोय मामा, चला चला मामी, चला चला मामी. भांडण करताय जेवायला थांबलो नाही म्हणून जरा सकाळी सकाळी. आणि बघा थोडं एक बिल्डिंग मधनं आपला घर डायरेक्ट क्लिअर दिसतोय एकदम.
मला पण असा झुम करायला लागेल.
हा,
झूम करायला लागेल.
एकदम क्लिअर दिसत आहे बघा. First floor, second floor, third floor. आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, आमचे मामा आणि टिटवाळ्याचे प्रसिद्ध उद्योजक विजय पाटील, आमचे मामा आणि तसे आमचे म्हणजे मित्र पण विजयचे वगैरे मित्रच आहेत. म्हणजे आम्ही मामासारखे नाही, आम्ही त्यांना म्हणजे मित्रच आहेत. आणि टिटवाळ्यातले एक प्रसिद्ध असे उद्योजक, ज्यांनी म्हणजे टिटवाळ्यामध्ये नाही फार पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये त्यांचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असतं आणि इतरही बिल्डिंग मटेरियल सप्लायर वगैरे सगळं काम चालू असतं. खूप मोठे नावाजलेले बिल्डर आहेत आमचे मा मांडा कोळीवाड्याचे. आणि पाहे ओ देवा वाट मी पाहे येई हो विठ्ठले माझे मा.
दिदे बापा काय
तर बघा आमच्या वहिनी आल्या आहेत आणि हे आमचे नातवंड.
नातवंड.
हे काय नाव आहे? हा नित्या.
दित्या आणि ती दिया.
काय नाव, पूर्ण नाव काय?
बोलो पूरा नाम बोलो, पापा का नाम क्या है?
हा
बताओ आपका फुल नेम बताओ. बोलो दित्या फुल नेम बताओ. जीव चेतन भावसार.
चेतन जीवन भावसार, पूरा नाम बताने का.
वो साथ में आलाय, वो साथ.
हा हे काय नाव तुझं? हा या चेतन जीवन भावसार बोलने का, पूरा नाम बोलने का, पूर्ण नाव बोलायचा. अरे गुजराती, मराठी, आता परत हिंदी. हे चा मित्र आलेला आहे दर्शनासाठी, मंथन मंथन घडावले आलेले आहेत दर्शनासाठी. काल वहिनी आल्या होत्या, आज गणेश भाऊ आलेले आहेत.
गणेश भाऊला आता टाइम भेटलेला होता.
हा हो, आता टाइम भेटला.
हा, कारण का आम्हाला लाइटिंग करण्यामध्ये, घराचं काम करण्यामध्ये टाइम आहे, म्हणून आता दर्शन झालं आमचं.
एकटा एकटी तुला जोडीने यायला नको. मग कुठे काम करत होता?
हा, बऱ्याच ठिकाणी काम चालू होतं, त्यामुळे आम्हाला टाइम भेटला नव्हता.
अरे तुम्ही झोपत नाही होत. मग वहिनी बोलता बोलता माझ्या बरोबर यायला नको त्यांना, असं बोलल्या.
आता टाइम भेट हा, आपण काय करणार आता, झाला.
मग तर चला आज तुम्हाला दाखवतो आजचा जेवणाचा कार्यक्रम कसा चालू आहे. पाहुणे जेवायला बसलेले आहेत आणि बघा गण्या बसल्या जेवायला मस्त आहे. अरे गण्या मला बोलतो चल चल ये, मी ब- तू बसेन तू आल्यावर, आणि बसला पण तू लगेच.
लाईट वाढवला कालोख झाले आता. ते मला घास नाही मारून
गण्या
लाईट गेले काकाला सांगू.
भाजी बिजी काय बघ, नंतर बोलशील तिखट आहे नाही आहे, मिरचीची आहे, भजी मिरची भाजी बिजी नका देऊ याला. हा हा, कनक आज वाड्याचं काम करतोय आणि निशिका पण आहे त्यामध्ये, हा, पूर्वा पण. ओ my God. चला आता मग मी पण बसतो जेवायला. चला मी पण जेवायला बसतो आता.
हे घे कनक, मला पण ताट. चला या आणा पत्रावली. मामा आले आमचे, राम मामा मांडा कोळीवाड्यात ना, आणि मामी पण, आणि त्यांचे मोठ ज्येष्ठ पुत्र मामा. आता जेवण करा चला मामा, बसा चला.
जेवण जेवण जेवलो गोष्टीला मी.
हा
मी येईल परत येईल, मी परत येईल जेवायला.
हो
मामाला फोन नाही केला म्हणून ते जेवत नाही.
नाही ए, परत येईल मी घरात हो.
बसवायचं काम पण चालू आहे. तुम्ही बघू शकता अशा विंडो झालेल्या आहेत फिनेस्टाच्या.
हा, मी कोणती क्वालिटी घेते?
फ्रेम तर लावून लावायला गेलेत आणि मग त्याच्यामध्ये त्या विंडोज फ्री फिट होणार. आता आरतीने मस्त की भात डबल शिक्षा झालेली आहे तिला, डबल भात खायचा. बोलते मी बिड्डा बनवायचा असं बोललेली होती व्हिडिओमध्ये, पण आपल्याकडे प्रूफ होता व्हिडिओ. सांबार बोललेली.
जेवण झोपेत बनवलेलं वाटतं.
हां, आणि हे मृण्मयी तिने दुसरा ड्रेस काढलेला, हा घातला का तू? त्या ड्रेसवर तुम्ही दीड तास घालवले इस्त्री करायला हे ते.
शेंगा
हा मोठी टिकली लावली ही.
नवरा हमेशा सोबत राहील आशीर्वाद आहे तुला.
सही. निशिकाने काल गिफ्ट आणलाय.
जॉर्जियावरून आणलंय, जॉर्जियाच्या लावतात.
आरतीने भात खाल्ला पण. बघा आता मम्मीने काय बनवायला घेतलंय, न्यू रेसिपी. न्यू म्हणजे रेसिपी अजून रिव्हील नाही केली.
बाला बाला बाला.
मला असं वाटतंय का चकली असावी. आता बघू कसं काय. हं? तू खातो का रे चकली?
भासक्या डाळी, नुसत्या तांदळाच्या पिठाची चकली,
आवडते का तुला? हा ओ वाव,
भासक्या डाळीची चकली.
मनालीला ठसका घेतला आहे. या मग संध्याकाळी चकली खायला. आणि मनालीने काहीतरी नवीन बनवायला घेतलं आहे. चढाव बसलेला आहे. याच्यामध्ये मेन विनर मनाली आहे. त्या छोट्या छोट्या मुलांना उल्लू बनवून ती आता कल्टी मारलेली आहे तिने तिने कल्टी मारलेली आहे.
आई, उलट मी तुम्हाला दिले का नाही ते सांग ना. हो, बोला चोरायचं वाटेल चिल्लर नाही, चिल्लर बघ झाला.
यांना चिल्लर दिलेली. तुला काय दिला रे? नोट. अच्छा, किती रुपयाची?
पाच रुपयाची, पाच रुपयाची.
पन्नास रुपयाची. ओके.
आणि तुला आर्या, दुर्वेश कुठे गेला? त्यांना पण दिले.
दीक्षिताचा लुक बघा कसा पुरा साऊथ इंडियन. एंडू नार ला.
या आमचा मित्र आलेला आहे, लग्नानंतर पहिल्यांदाच आलाय तो. नशीब तरी जोडीने आला. मी बोले एकटाच येतो का काय. या प्रकाश पाटील, प्रसिद्ध उद्योजक, कुकसे गाव आणि त्यांच्या सहचरणी. Birthday girl, happy birthday. आणि दातिवली गावचे माझे साडू आलेले आहेत, राकेश नाईक, दिवा दातिवलीचे प्रसिद्ध उद्योजक, सोबत त्यांचे मित्र पण आहेत. चला, आज Druhiचा बर्थडे आहे आणि बरोबर बर्थडेच्या दिवशी Druhiचं येणं झालं आहे. आम्ही बर्थडे इथेच साजरा करतोय आणि गणपती असल्यामुळे आता काय Druhiच्या घरी जाणं जमणार नाही दातिवलीला, आम्ही नंतर येऊ. हा Druhi चालेल ना? आता वहिनी करते आरती Druhiचा, आता मम्मी करते ही आरती Druhiची, आता पिंकी ताई करते आरती. अरे कनक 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 नीताने करायला घेतली आरती. केक कटिंग झालेलं आहे.
काय बोलली? झाला.
Happy birthday Druhi.
हे Druhi. आई या आई.
अरे रे हा कनक तू फोटो काढ रे. हा
का?
चला आता क्रियांशचा बा- क्रियांशची बारी. त्याला पटकन केक खायची घाई झालेली आहे क्रियांशला. बरोबर खा खा मा खा त्याला बरोबर. हा राईट. फक्त असं तू खा, आ नको करू असं फक्त असं राहा. कनक दादा केक भरवतोय आणि आता पुनुरुईची बारी. हा रुहीचे पप्पा तिला केक भरवत आहेत, भरवत आहेत राजा भाऊ. कोणगावचे भाऊजी आलेत, मोठे भाऊजी, ताई पण आलेत, माजी सरपंच कोनगाव आणि युवा सेनाचे पदाधिकारी एकदम तडफदार ओमकार कोळी, प्रल्हाद शेठ कोळी आणि आमची ताई.
अरे युट्यूबला.
भाऊजी मला वाटतं एक वर्षाने आलेत, डायरेक्ट मागच्या गणपतीला आले, त्यानंतर आता आलेत ना यावर्षी गणपतीला की घरी घरी हा मनालीचे मामा आलेत खास कासरवडीला. तुम्ही पण या आई.
आणि आई.
हा इथं उभ्या तर आहे, व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही ना, व्हिडिओ काय नाही होत.
नाही नाही अडचण होती.
हा मनालीची आई पण आलेत, दीक्षिताची पण आई आहे. हे बघा, दीक्षित असा घेतो, दीक्षित असा. हा निशिका.
हे हो ना निशू दीदी.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आता मी चाललो आहे एका मित्राकडे अ, गणपतीला खांडवलला भिवंडीमध्ये. आणि आता सध्या पोहोचलो मी आमच्या गावात, मांडा गावात, मांडा कोळीवाडा. आणि हा आमचा मंडळाचा गणपती बघा, जय मल्हार मित्र मंडळ, मांडा कोळीवाड्यामधला सर्वात जुना गणपती बाप्पा, वर्ष अडोतीसावे, स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी.
दहा दिवसाचा गेला. दहा दिवसाचा गेले. संतोष शेठ पाटील यांच्या घरी गणपतीचं दर्शन झालेलं आहे. चला, आमचा भाचा आलाय तुषार.
प्रकाश भेटला बोलले, प्रकाश भेटला नव्हता आला.
चला, घरी आलेलो आहे आता. आणि माझी लाडकी भाची जानू आलेली आहे. काल संडे होता तेव्हा ती घरी राहिली आणि आज आली आहे मंडेच्या दिवशी. आणि भाऊजी पण आलेले आहेत. नमस्कार. अरे बस का. आणि आमचे योगेशजी गायकवाड बंधू विथ बायको. आणि ते कुठे गेले कार्टून?
जानूला घे पहिले.
हा, हे घेतला घेतला, पूर्वाला घेतला, पूर्वाला घेतला, पूर्वाचा ड्रेस, पूर्वाचा ड्रेस. हा वाटाणाची घे ना, घे ना, थोडीशी घे ना. घेतली ना तिला. हा, हिना हो ना. हो, दहावी दहावीचा अभ्यासाचा किती टेन्शन तिला. संडेला पण अभ्यास करत असते ती, रात्री झोपते तरी पण अभ्यास करत असते.
इथे रात्री किती घंटे झोपते का? पाच तासच चार तासच.
पाच तास झोपते. ओ my God.
आम्ही मला वाटलं तीन तास. आम्ही रिझल्ट ऑनलाईनच डिक्लेअर करणार आहे. ब्लॉग मारते.
नाही तर सुट्टी असेल का बाबाकडे.